आज आम्ही गणपतीपुळेला अभिषेक करण्यासाठी पोहोचलेलो आहोत. मंदिराजवळ आल्यानंतर आपल्याला इथे विविध प्रकारचे स्टॉल पाहायला मिळतात. इथेच फुलं आणि नारळाची टोपली घेऊन मंदिरामध्ये पोहोचलो. iiRatnagiri जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन आणि धार्मिक स्थळ म्हणजेच गणपतीपुळे. प्रवेशद्वारासमोरच हत्ती आणि बाप्पाचे वाहन आहे. इथे उंदीर मामाच्या कानात सांगितलेली इच्छा बाप्पापर्यंत पोहोचते अशी भाविकांची श्रद्धा आहे. मंदिर संगमरेती दगडाचे असून खूपच सुंदर सुशोभित केलेले आहे. शेंदूर लेपन केलेली लंबोदराची 400 वर्ष जुनी अतिशय प्रसन्न मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बाप्पाची मूर्ती स्वयंभू आहे. घ्या दर्शन आणि म्हणा गणपती बाप्पा की जय. हे मंदिर डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे डोंगराला लागूनच आहे, म्हणूनच या पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालावी लागते. या मंदिरात सोहळे घालूनच अभिषेक करण्याची प्रथा आहे. अभिषेक झाल्यावर आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मस्त फोटो काढले. समोर अथांग असा अरबी समुद्र आहे. तिने तर समुद्रामध्ये खूपच एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब.